माऊलींचा रथ उभा आहे या साईडला, पूर्ण सजवलेला आहे. jay hari jay hari.
माऊलीला येऊ वाटतंय, तुकाराम महाराजाला येऊ वाटतंय, आम्हाला लय आवडतंय.
हा, आठवी wari का तुमची? अरे वा वा वा, अरे वा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिनांक आहे 19 जून. व्हिडिओ शूट करायचं कारण म्हणजे असं की आज आपलं तुकोबारायांची पालखी जी देहूमधनं निघते आणि त्या पालखीचं दर्शन घ्यायला जाणार आहेत, तर तुम्हाला पण दर्शन दाखवणार आहेत. तिथं खूप जास्त, खूप म्हणजे खूप गर्दी असते, कारण की visava चं पहिलं ठिकाण म्हणजे आकुर्डी गाव, जिथं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, आकुर्डी गावात आहे. तर आपण राहायला रावेतमध्ये, तर आपल्याला तिथं जावं लागणार आहे. आणि पाऊस तर एकदम जोरात सुरू आहे, भयंकर म्हणजे खूप जास्त जोरात सुरू आहे, तर आपल्याला रेनकोट घालून जावं लागणार आहे. तर तिथं सगळे आपल्याला वारकरी भेटतील, सगळे लोक भेटतील, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहे, गोष्टी करणार आहेत, तर सगळे एक्सपिरियन्स ऐकणार आहेत त्यांचे. दरवर्षाप्रमाणे हे माझं की तो 5वं वर्ष आहे, दरवर्षी मी दर्शनाला जात असतो. तर म्हटलं यावेळेस आपण व्हिडिओ शूट करूयात, आपल्यासोबत तुमचं पण दर्शन होईल, तुम्हाला पण दाखवूयात पालखी असते काय, कसे वारकरी लोक जेवतात, कसं राहतात, त्यांचं राहायची सोय कशी असते, सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार तुम्हाला. आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये jay hari एवढं टाईप करून द्या. तर आता थोडा वेळ थांबू आपण, चहा वगैरे पिऊ आणि नंतर जाऊ. थोडासा पाऊस वगैरे कमी झाल्यावर मग आपण रेनकोट घालून तिथं जाऊ. वेगळ्या वेगळ्या एरियामधनं दिंड्या आलेल्या असतात, दुसरे आजूबाजूचे पुण्यातले आजूबाजूचे जे गाव असतात त्याच्यामधनं दिंड्या तिथं येतात, जमा होतात आणि तिथून सकाळी मग पालखी पुढे प्रस्थान होते. बाहेर एवढा जोरात पाऊस सुरू आहे ना मित्रांनो, तर बघा पूर्ण साचलेलं आहे, पाणी साचलेलं आहे रस्त्याने, आणि रस्त्याचं काम पण सुरू आहे आपल्या इथं. तर सगळीकडे पाणीच पाणी आहे. पुण्यात तर एकदा अर्धा पाऊस चालू झाला रे झाला तर बंद व्हायचं नावच नाही घेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करून द्या, शेअर करून द्या, कमेंट करून द्या आणि इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. इथं ID येत असेल तर तिथं आपली नवीन रील आलेली ऑलरेडी प्रस्थान सोहळाची. चला आता तिथं भेटूया. मी गाडी लावलेली पार्किंगला, तर सगळी इथं बॅरिगेट लावलेली आहे, तिथं सुरुवातीलाच गाडी लावावं लागते. तर आपण आहेत खंडोबा चौकाजवळ, म्हणजे आकुर्डी गावात, मेन कोर आकुर्डी गाव. तर सगळ्या त्यांच्या वारीच्या गाड्या आलेल्या आहेत इथं बघा. आणि माझ्या पाठीमागे पण बघू शकतात खूप सारी गर्दी तिकडं, त्यांची राहायची सोय तिकडं आहे. पालखी इकडं मंदिराकडे असते, विठ्ठल रखुमाई मंदिराजवळ. तर चला आता आपण डायरेक्ट पालखीजवळ जाऊया आणि दर्शन घेऊयात, पालखीचा हात लावूया. प्रत्येकाला नशिबात नसते पालखीचं दर्शन भेटणं. I am grateful की मला दर्शन भेटतंय तुकोबारायांच्या पालखीचं. प्रकारे दिंड्यांच्या गाड्या असतात, तर हे दिंडीतले लोक आहे, त्यांच्या सगळ्या बॅग्स वगैरे या अशा ट्रकांमध्ये ठेवलेल्या असतात. इकडं अंधार आहे, तुम्हाला दिसत नसेल, तर दुसऱ्या गाड्या दाखवतो मी. तर असे लोकांच्या सगळ्या बॅग्स वगैरे असतात, याच्यात ट्रक्स पुढे जातात आणि लोक मागून पायीवारी करत येत असतात.
मन मंदिरात तुझीच आरास भक्तिभाव आज आला या.
संत तुकाराम महाराजांचा रथ इथं आलेला आहे, म्हणजे मेन रथ तिकडे आहे, तिथं जवळून दाखवतो मी तुम्हाला. आणि हे दुसरा रथ आहे ज्याच्यामध्ये काही सामान ठेवलं जातं, त्यांचं वादन वगैरे असं असतं याच्यामध्ये. तर आता चला आपण तिकडे जाऊयात मेन पालखीजवळ. तर खूप जास्त गर्दी आहे भयंकर.
रास आनंद मना.
माऊलींचा रथ उभा आहे या साईडला, पूर्ण सजवलेला आहे. तर आपण जवळ जाणार आहेत आता, तिथं गर्दी आहे थोडीशी, थोडी गर्दी कमी होऊ देऊयात, मग तिथं आपण रथाला हात लावून येऊयात, तिथलं दर्शन घेऊयात. आणि हे मेन माऊलींचं मंदिर आहे इकडं, विठू माऊली म्हणून लिहिलेलं आहे. तर या मंदिराची एंट्री तिकडनं मोठी लाईन बनवलेली आहे, पण त्यांनी बरं आहे लोकांसाठी एवढं LED लावलेली आहे. तर इथूनच दर्शन होऊन जातात माऊलींचे.
गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा.
पादुकांचा एकदम जवळ आलेलो आहे, मध्ये आपल्याला एंट्री भेटलेली आहे. तर थोडे ओळखीचे दादा भेटले होते, त्यांच्यामुळे आपल्याला मध्ये एंट्री भेटलेली. तर आपण आता मी 5 वर्षात पहिल्या वेळेस इतक्या जवळून दर्शन घेणार आहे, म्हणजे मी खूप हॅपी, एवढं भारी वाटतंय, कारण की एवढं जवळून दर्शन म्हटल्यावर पहिल्या वेळेस होत आहे ते पण. पहिल्या वेळेस मला बोलता येत नाही बघा. तर आतमध्ये मंदिर आहे, तर वारीचे लोक असे मस्त वारी करून थकून जातात बिचारे, तर असे झोपलेले असतात. इकडं बाबा आजी लोक झोपलेले आहेत, जेवायची सोय वगैरे पण त्यांनी केलेली आहे. त्याला जेवढी सजावट केली होती तेवढी आता इथं काढली जाते. आता पुन्हा ते सजावट करतील, पूर्ण ते काढताय बघा. आता पूर्ण सकाळी परत रात्री ते पूर्ण सजावट करतील रथ, आणि पुन्हा सकाळी इथून पुण्यासाठी निघेल. वारकरी आहे, पाया पडायला आलेला आहे दिंडीचा, मस्त बिस्किट खातोय वारकरी. jay hari jay hari. <laughs> मस्त नमस्कार करतोय. <laughs> क्यूटचा वारकरी एकदम. आकुर्डी गावाजवळ एक शाळा आहे, खूप मोठी शाळा आहे. माझ्या पाठी मागे बघू शकतात पूर्ण इकडं इकडं या साईडला पूर्ण. तर इथं त्यांचा visava आहे. सगळे जे वारकरी आलेले आहेत इथं आकुर्डी गावात, त्यांना इथं राहायची सोय आहे. पूर्ण क्लासेस म्हणजे क्लासरूम्समध्ये झोपलेले आहेत पावसामुळे. आणि सगळे त्यांच्या गाड्या, ट्रक्स वगैरे सगळे इथं पार्क केलेले आहेत. काहींचं जेवण, खूप लोक इथं जेवण दान करायला येतात किंवा काहीतरी बिस्किट वगैरे सगळ्या चॉकलेट्स असं पाणी बॉटल्स वगैरे लोकांना देतात, वारकऱ्यांना देतात. तर अशी मदत पण खूप लोक करतात, तर खूप भारी आहे. आणि खास मला एवढं भारी वाटलं दर्शन करून की म्हणजे पोलीस लोक खूप सपोर्ट करतात, म्हणजे सगळ्यांना एका लाईनीत पूर्ण शिस्त पद्धतीने, आणि कोणाला असा त्रास होणार नाही, कोणाला काही हानी होणार नाही, कोण जखमी होणार नाही याची काळजी घेतात. एवढी जरी गर्दी असली सगळं व्यवस्थित मॅनेज करणं मानलं त्यांना पण खूप, म्हणजे लोकांची काळजी घेतात. म्हणजे एक प्रकारे प्रत्येक माणसात देव असतो, माऊली असतात, सगळे एकदम शिस्त पद्धतीने वागतात, बोलतात, चालतात, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित करतात. बाबा कुठून आलेत तुम्ही?
अच्छा अच्छा, तुम्ही देहूवरनं आले ना आता? माझं यूट्यूबला चॅनल आहे, तर मी व्हिडिओ टाकत असतो. म्हणजे आपल्यासारखे लोक, सगळे लोक इथं दर्शनाला तर येऊ शकत नाही, तर मग यूट्यूबला टाकून सगळ्यांना दाखवत असतो मी तर वारीचं कसं काय आहे. तर इथं सगळे आपल्या आजी बाबा लोक भेटलेले आहेत. वारीबद्दल आजचा दिवस कसा होता आणि पुढचे दिवस कसे?
वारीबद्दल आजचा दिवस असा झाला की खूप बारीक ना, खूप बारीक चालली, पण आम्ही पायी पायी चाललोच देवाच्या नावाखाली.
बरोबर. हा हा हा,
चहा पाणी नाश्ता पाणी खात खात मस्त चाललो आम्ही.
बरोबर बरोबर.
ओके.
हा हा. तर आता किती दिवस तुम्ही, आता प्रवास किती दिवसाचा आहे पंढरपूरचा?
आता 13-14 दिवस, 17-18 दिवस.
किती?
18 दिवस.
18 दिवस. आता उद्याचा मुक्काम पुण्यात
पहिला दिवस आहे.
2 दिवस.
आजचा मुक्काम आहे आणि 17 दिवस आहे.
बरोबर, 17 दिवस. हा हा, 17 दिवस.
मुक्काम पटेल.
बरोबर बरोबर.
पहिला मुक्काम म्हणजे आज.
हा
एक कमी झाला आज.
हा, 17 दिवस राहिले. बरोबर बरोबर. हा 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 हा. आजी तुम्ही काय सांगणार, कसा वाटला दिवस आजचा? दिवस कसा होता? सोहळा चांगला झाला, प्रस्थान सोहळा मस्त मजा आली. तुम्ही कुठले? धाराशिव. अच्छा अच्छा, धाराशिववरनं इथं आलेले देहूला. झालं जेवण वगैरे झालं? झालं ना?
वाटतंय, अनुभव वाटतंय आम्हाला, माऊलीला येऊ वाटतंय, तुकाराम महाराजाला येऊ वाटतंय, आम्हाला लय आवडतंय.
हा बरोबर. तुम्ही
काय नाही, पावसात आम्हाला चालू वाटतंय.
चालू वाटतं, पाऊस जरी असला तर काही पण असो चालवायचं. हा हा हा, भिजत आले. अरे अरे अरे, मग मग मग.
लावा आम्ही, पण आम्हाला लय चालू वाटलं, भिजत भिजत लय चालू वाटलं.
हा हा हा, खूप मजा येते. हा वारी एक वेळेस. तुमची किती वर्ष आहे वारीचं?
माझं पहिलं आहे तर लय आनंद वाटायला.
अच्छा अच्छा अच्छा,
माझी आठवी वारी आहे.
8वी वारी आहे का तुमची? अरे वा वा वा,
माझ्या 10 वारी झाली.
अरे वा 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 वा. बाबा तुमचं किती वर्ष आहे वारीचं? का हो बाबा, वारीचं किती वर्ष आहे?
वारीचं किती वर्षापूर्वी येऊ राहिले म्हणजे तुम्ही आज वर बघा.
वारीचं कितवं वर्ष आहे तुमचं? 13वं. अरे वा वा. दरवर्षी देहूवरनं जात असतात. ओके. आता सकाळी किती वाजता निघेल इथून पालखी?
इथून सकाळी 5ला.
5ला. अच्छा अच्छा, बरं बरं, चालेल. jay hari. पालखी आकुर्डी गावात येते ना मित्रांनो, तर इथं डायरेक्ट एक टाईपची यात्रा भरून जाते सगळं. असं वस्तू विकणारे, काही घरातली वस्तू, काही ना काही विकणारे लोक येऊन जातात इथं आणि असं स्टॉल लावून देतात. म्हणजे एक टाईपची आकुर्डी गावात पालखी आली म्हणजे एक टाईपची आकुर्डीची यात्रा समजून घ्या, जशी खंडोबा माळाची यात्रा असते तशी.
तर अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे आपलं. तर वारकरींना पण भेटलो आपण, त्यांच्याशी बोललो, खूप भारी वाटलं. आणि एक्सपिरियन्स असा की माझं फर्स्ट टाईम, म्हणजे 8 वर्षात पण एवढं जवळून दर्शन झाले नाही मला. पुण्यात आता 8-10 वर्ष, 8-9 वर्ष झाले, पण एवढं जवळून दर्शन नाही झालं. आज फर्स्ट टाईम एवढं जवळून अक्षरशः स्पर्श केला मी. जिथं जागा भेटेल तिथं असं झोपून राहतात, थोडं पावसाच्या शेडमध्ये, नाहीतर तिथं मंदिराजवळच झोपतात. पावसामुळे इथं झोपावं लागतंय त्यांना. तर जशी जागा भेटेल तिथं तसे लोक ॲडजस्ट होऊन जातात. मित्रांनो, आत्ता मी जर जस्ट घरी पोचलोय, पाऊस लगेच चालू झालेला आहे. घरी पोचताच लगेच एकदम जोरात पाऊस आला, तरी मी थोडा भिजलोय, कारण की रेनकोट काढून ठेवला होता थोडा. म्हटलं आता घराजवळ चालू आहे तर म्हटलं भिजणार नाही. थोडासा धो धो पाऊस आला आणि आपण थोडंसं भिजलोय, डोकं वगैरे केस ओले झाले आहेत. सो दर्शन खूप भारी झालेलं आहे. म्हणजे सांगायचं असं की 8 वर्षात पहिल्या वेळेस संत तुकारायांचं पालखीचं चरणांचं दर्शन झालं आहे माथा टेकून. खूप असं स्पेशल फील होतं आहे आणि मी सांगू नाही शकत म्हणजे किती भारी वाटतंय मला. आणि त्या लोकांशी गप्पा केल्या, गोष्टी केल्या, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्याच असतील. तर त्यांनी नवीन एक्सपिरियन्स सांगितले त्यांचे, काही काही नवीन यूथला मेसेजेस दिले. आज पालखीचा प्रस्थान झाला देहूवरनं तर पंढरपूरसाठी निघाली. तर आज त्यांचा पहिला दिवस होता जो मुक्कामाला आकुर्डीला. उद्या दुसरा दिवस जो असेल पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरजवळ, तिकडं पेठेमध्ये त्यांचा मुक्काम असेल. तर त्याच्यानंतर पुढे सासवडला असेल, नंतर जेजुरी, असं करत करत पूर्ण 18 दिवसाचा प्रवास असतो हा टोटल. म्हणजे आजपासनं तर 18 दिवस, म्हणजे 6 तारखेला आषाढी एकादशी, त्या दिवशी तिथं पोचणार. तिथं पालखी सगळ्या सगळ्या पालख्या तिथं पोचतील 6 तारखेला, जिथून पण निघाले असतील. जसं की पैठण आहे, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, तुकाराम महाराजांची पालखी, एकनाथ महाराजांची पालखी, अशा सगळ्या ओव्हरऑल महाराष्ट्रातनं सगळ्या पालख्या निघतात आणि तिथं 6 तारखेला पंढरपुरात जमा होतात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कमेंट डाऊन करून सांगा तुम्हाला व्हिडिओमधला कुठला पार्ट आवडला आणि jay hari कमेंट करा. आवडला असेल लाईक करून द्या, सबस्क्राईब करून द्या चॅनलला नवीन असाल तर. सबस्क्राईब करायला काय नाही लागत. चला, ram krushn hari. चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.